santnamdev महाराजांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधीचं पूजन केलं गेलं आहे आणि समाधी सोहळ्याला मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा हजेरी लावणार आहेत. नामदेव पायरीचे मुख्यमंत्री फडणवीस दर्शन घेतील आणि संतपूजन करतील.
pandharpurमध्ये संत नामदेव महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा पार पडतोय. एकंदरीत आपण पाहिलं तर मी आता नामदेव पायरीपाशी आहे. आपण पाहिलं तर याच नामदेव पायरीच्या समोर आता आकर्षक अशी सजावट करण्यात येत आहे. आज सकाळपासूनच नामदेव महाराजांच्या पायरीचं पूजन केलं जात आहे. आज दुपारी बारा वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या नामदेव पायरीचं पूजन करणार आहेत. आपण पाहिलं तर या संत नामदेव महाराजांच्या जिवंत चौदा समाधी याच नामदेव पायरीच्या इथं घेतलेल्या होत्या त्यांच्या वंशजांनी. आणि आज आपण पाहिलं तर याच नामदेव पायरीचं संत पूजन या मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार आहेत. बरोबर बारा वाजता pandharpurमध्ये दाखल होतील, संत या नामदेव पायरीचं पूजन होईल. आज सकाळपासूनच pandharpurमध्ये नामदेव पायरीपाशी आता वारकऱ्यांची आपल्याला रीग आलेली पाहायला मिळते आहे. आज सहाशे पंच्याहत्तराव्या समाधी सोहळ्यासाठी pandharpurमध्ये नामदेव पायरी पाशी भजन आणि कीर्तन सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बरोबर बारा वाजता pandharpurमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहाशे पंच्याहत्तराव्या जन्म समाधी सोहळ्यासाठी आज pandharpurमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजन होणार आहे. माऊली डांगे, pudhari news, pandharpur.